Shivsena Thackeray गटाचे नेते माजी मंत्री बबनराव घोलप यांनी आपल्या शिवसैनिक पदाचा राजीनामा देत ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केलाय. बबनराव घोलप यांच्या राजीनाम्यामुळे नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याचं म्हटलं जात आहे. बबनराव घोलप हे अनेक दिवसांपासून नाराज होते आणि ते ठाकरे गटातून बाहेर पडणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र या चर्चेला आज अखेर पूर्णविराम मिळालाय. घोलप यांनी शिवसैनिक पदाचा राजीनामा दिला असला तरी कुठल्या पक्षात जाणार हे अद्याप स्पष्ट केलेलं नाही. काल बबनराव घोलप यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर आज आपल्या शिवसैनिक पदाचा राजीनामा त्यांनी दिलाय. एकीकडे उद्धव ठाकरे हे अहमदनगर दौऱ्यावर आहेत, तर आदित्य ठाकरे हे नाशिकमध्ये असताना बबनराव घोलप यांनी राजीनामा दिल्यामुळे बबनराव घोलप यांची नाराजी तीव्र असल्याची दिसून येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर ते आपली 2 दिवसात भूमिका जाहीर करणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र त्यांनी आज आपल्या शिवसेना सदस्यत्वाचा राजीनामा दिला. अचानकपणे शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख पदावरून मला काढून मला अपमानित करण्यात आलं. मी ज्यांना निष्क्रिय पदाधिकारी म्हणून काढून टाकलं होतं आणि नवीन पदाधिकारी नेमले होते त्यांनाही बदलण्यात आलं. हे कितपत बरं आहे असं म्हणत बबनराव घोलप यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघावरून नाराजी व्यक्त केली. Bureau report, Maharashtra news 24.